नोव्हेंबरमध्ये जन्मणाऱ्या व्यक्ती म्हणजे जगात सर्वांचं भलं करायला जन्माला आलेल्या आहेत की काय असं वाटावं इतक्या या भावनाप्रधान आणि संवेदनशील असतात. नोव्हेंबरमध्ये जन्मणाऱ्या लोकांची कशी असते बरं आर्थिक स्थिती, त्याचबरोबर यांचे नातेसंबंध कसे असतात, आणखीन कोणकोणत्या गोष्टी यांच्या आयुष्यात घडतात, चला जाणून घेऊया. नोव्हेंबरमध्ये जन्मणाऱ्या व्यक्तींमध्ये असाधारण अशी आकर्षण शक्ती असते. ते उत्तम डॉक्टर, सर्जन, उपदेशक आणि वक्ते होऊ शकतात. सार्वजनिक जीवनातही त्यांचा श्रोत्यांवर प्रभाव पडतो. त्यांचं भाषेवरही चांगलं प्रभुत्व असलेलं दिसून येतं. त्यांचं लिहिणं, बोलणं या दोन्ही गोष्टींवर प्रभुत्व असतं. त्यांची लेखन शैली उत्तम असू शकते. नोव्हेंबरमध्ये जन्मणाऱ्यांमध्ये एक दोष असतो आणि तो म्हणजे इतरांचा यांच्यावर फार लवकर प्रभाव पडतो आणि त्यामुळे इतरांच्या दोषामुळे सुद्धा बऱ्याचदा यांना कष्ट भोगायला लागतात. या व्यक्तींमध्ये माणुसकी असते, औदार्य असतं. अशा व्यक्ती वाटेल तो त्याग करायलाही तयार असतात. संकट काळातही शांत आणि निश्चयी राहतात. त्यांच्यावर पूर्ण विश्वास टाकता येतो अशा त्या असतात. पण त्याचबरोबर या महिन्यात जन्मणाऱ्या लोकांबद्दल ना जरा गैरसमज फार लवकर पसरतो किंवा अफवा ज्या म्हणतो आपण त्यासुद्धा खूप लवकर पसरतात आणि त्या गोष्टींचा त्रास यांना बऱ्यापैकी होतो. यांना स्वतःला काही भांडणं फार आवडत नाहीत. इतर लोकांची भांडणं मिटवायला मात्र या पुढे असतात. म्हणजे अगदी दोन टोकाचे शत्रू जरी असले तरी त्यांना एकत्र आणण्याचं काम नोव्हेंबर महिन्यात जन्मणारी लोकं उत्तम करू शकतात. मध्यस्थाची भूमिका. थोडक्यात काय तर सर्वांमध्ये एकोपा आणण्याचं काम नोव्हेंबर महिन्यातली लोकं चांगलं करतात. वरवर जरी तुम्ही खूप शांत आणि सौम्य स्वरूपामध्ये दिसत असलात तरी सुद्धा नोव्हेंबरमध्ये जन्मणाऱ्यांचा राग हा ज्वालामुखी असतो, पण सुप्त ज्वालामुखी. फार सहज किंवा सारखा सारखा ही लोकं राग व्यक्त करत नाहीत, पण मग जेव्हा व्यक्त करतात तेव्हा मात्र इतरांचं काही खरं नाही. या महिन्यात जन्मणाऱ्यांचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे यांच्या चेहऱ्यावर ना निरागस भाव असतात. त्यामुळे हे लोक खोटं जरी बोलले ना तरी समोरच्याला अगदी सहज खरं वाटू शकतं, इतकी निरागसता यांच्या चेहऱ्यावर असते. मात्र याचा गैरफायदा तुम्ही लोकांनी घेता कामा नये. काही गोष्टी या लोकांकडे फार चांगल्या असतात, जसं की ज्या व्यवसायात ते असतात तिथे खूप कष्ट घेतात. कष्ट करण्यात माघार घेत नाही आणि त्यामुळेच त्यांना यश मिळतं. संशोधनाची आवड असते, उशिरा का होईना पण यश यांना निश्चितच मिळतं. हे लोक चांगले सरकारी अधिकारी बनू शकतात. खास करून ते उत्तम वैज्ञानिक, रसायनशास्त्रज्ञ किंवा द्रव पदार्थांची चाचणी घेणारे अशा व्यवसायामध्ये किंवा अशा कामांमध्ये स्वतःला गुंतवणं या लोकांना आवडतं. आणि हो, जोडीदार निवडताना सुद्धा यांना बुद्धिमान म्हणजे बौद्धिक पातळी ज्याची चांगली आहे असाच जोडीदार निवडायला आवडतं. जीवनसाथीच्या दृष्टीने पाहिलं तर नोव्हेंबर महिन्यात जन्मणारी लोकं उत्तम जीवनसाथी असतात. त्यांच्या प्रिय व्यक्तीवर ते भरभरून प्रेम करतात. यांच्या आर्थिक स्थितीचा विचार केला तर या लोकांना नशिबाचे बरेच चढ उतार अनुभवावे लागतात. यांचा इतरांवर खूप विश्वास असतो. ही लोकं आशादायी असतात. बिनबुडाच्या योजनेत त्यामुळेच कधीकधी सहजपणे सापडतात.
आणि त्यात त्यांचे पैसे अडकतात किंवा परत मिळत नाहीत, अशा काही समस्या यांना येऊ शकतात. म्हणूनच कुठेही पैसे गुंतवताना आपण जिथे कुठे पैसे गुंतवतोय त्या योजनांबद्दल सविस्तर माहिती करून घेणं आवश्यक आहे. कुणावरही आंधळा विश्वास ठेवून कुठेही पैसे गुंतवू नये. अत्यंत उदार असतात, त्यामुळे अर्थातच खर्च करतात. पैसा येतो पण म्हणूनच खर्च करण्याच्या सवयीमुळे तो टिकत नाही. खर्चावर जर नियंत्रण ठेवलं तर तुम्ही पैसे चांगले सेव्ह करू शकता, तुमच्या भविष्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. कोणी मदतीसाठी बोलवण्याचा अवकाश नोव्हेंबर महिन्यातली लोकं लगेच धावत जातात. त्यांच्या हातात पैसा आला रे आला की तो त्यांच्याकडे टिकत नाही, तो याच गोष्टींमुळे. एकतर कुणाला तरी मदत करतात किंवा कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी ते खर्च करत राहतात. पैसा वाचवण्यावर यांनी भर दिला पाहिजे. परिस्थिती अनुकूल असेल तर भरपूर प्रवासही यांच्या आयुष्यात हे करतात. नवीन वातावरण, नवीन परिस्थितीशी लवकर जमवून घेणं नोव्हेंबर महिन्यातल्या लोकांना चांगलं जमतं. काही दुखणी यांना होण्याची शक्यता असते आणि म्हणूनच योग्य आहार आणि व्यायाम त्या दृष्टीने आधीच घेतला तर ते दुखणे टाळता येऊ शकते. जसं की आतड्यांचे विकार किंवा मलमूत्राशी संबंधित त्रास, पित्ताशयाला सूज येणं, या काही गोष्टी या लोकांना होण्याची शक्यता असते आणि म्हणूनच उत्तम आहार, योग्य व्यायाम या सगळ्या गोष्टींनी हे आजार नियंत्रणात आणता येतात. किंवा योग्य वेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं, योग्य वेळी उपचार सुरू करणं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या आजारांपासून सुटका करून देऊ शकतात. नोव्हेंबर महिन्यात जन्मलेली लोकं बहुधा लेखक, चित्रकार, संगीतकार म्हणूनही चांगलं नाव मिळवतात. तत्वज्ञानाची, निसर्गाची त्यांना विशेष आवड असते. इतरांचं मन चांगल्या प्रकारे जाणून घेऊ शकतात. जे जे लोक यांना ओळखतात ते त्यांच्यावर प्रेम करतात, त्यांचं कौतुक करतात, ते त्यांच्यामध्ये असणाऱ्या गुणांमुळेच. फक्त ही लोकं खूप भावनाप्रधान असतात आणि त्यामुळे भावनांवर थोडा आवर घालत किंवा रागावर नियंत्रण मिळवलं तर तुम्ही यशाचं शिखर गाठू शकता. तुमच्या ठाई असलेल्या सहनशक्तीमुळे तुम्ही तुमच्या जीवनाची प्रत्येक लढाई जिंकू शकता. पण त्याचबरोबर तुमच्या सौम्य स्वभावाचा इतरांना फायदा घेऊ देऊ नका. सत्य आणि प्रामाणिकपणा ही तुमची ताकद आहे हे विसरू नका. आता बघूया नोव्हेंबर महिन्यात जन्मलेल्या प्रसिद्ध व्यक्ती कोणत्या. Indira Gandhi, Chacha Nehru, C V Raman, Kamal Haasan, Aishwarya Rai, Virat Kohli, Tabu, Sania Mirza, Nita Ambani ही सगळी लोकं आहेत जी नोव्हेंबर महिन्यात जन्मलेली आहेत. या लोकांनी मिळवलेलं यश बघूनही तुम्ही प्रेरित होऊ शकता आणि तुमच्या दोषांवर मात करत यशाची नवनवीन शिखरं गाठू शकता. मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं की आपल्याला आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घ्यावे लागतात. बऱ्याचदा ते निर्णय घेणं खूप कठीण असतं, पण तरीसुद्धा एक काहीतरी आपल्याला ठरवावं लागतं आणि पुढे जावं लागतं आणि आपलं आयुष्य हे आपण घेतलेल्या निर्णयांचाच परिणाम असतं. पण म्हणूनच जेव्हा खास करून मुलं तरुण असतात किंवा एखाद्या विशिष्ट परिस्थितीमध्ये असतात तेव्हा खूप गोंधळलेली असतात. निर्णय काय घ्यायचा हे त्यांना कळत नाही.
अगदी लग्नाचा निर्णय असेल, तुमच्या करिअरचा निर्णय असेल, इतकंच काय तर एखाद्या माणसाशी कसं वागायचं हे ठरवणं सुद्धा फार अवघड आहे. मग ती कोणत्याही वयातली व्यक्ती असू दे, कारण प्रत्येक व्यक्तीसमोर येणारी परिस्थिती वेगवेगळी असते आणि मग त्या परिस्थितीतून जेव्हा आपल्याला एक निर्णय घेऊन उभं राहावं लागतं तेव्हा मात्र आपली निर्णय क्षमता चांगली नसेल तर आपण कोलमडू शकतो. म्हणूनच निर्णय क्षमता चांगली असायला हवी. पण ती कशी होणार किंवा कोणत्या परिस्थितीमध्ये घेतलेले निर्णय चुकण्याची शक्यता असते ते आचार्य चाणक्य यांनी त्यांच्या चाणक्य नीती या ग्रंथामध्ये सांगितलंय. त्याचाच एक आपण आढावा घेऊया. आचार्य चाणक्यांनी तीन गोष्टी सांगितल्यात. त्या तीन परिस्थितीमध्ये असताना कोणत्याही प्रकारचा निर्णय घेऊ नये असं म्हटलंय. त्यातली सगळ्यात पहिली परिस्थिती म्हणजे प्रचंड रागामध्ये असताना कोणताही निर्णय घेऊ नका. आपण खूप रागावतो, मग आपल्याला वाटतं की आता ह्याचा सोक्षमोक्षच लावून टाकूया, एकदाचा हा निर्णय काय तो तुकडाच पाडू त्याचा. पण अशा वेळी जरा थांबा, कुठलाही निर्णय घेऊ नका, कारण रागात घेतलेले निर्णय चुकण्याची दाट शक्यता असते. चुकतातच चुकतात, शक्यता नाही, ते निर्णय चुकतातच. राग आलाय, थोडं थांबा, दोन दिवस जाऊ द्या, मन शांत होऊ द्या आणि मग निर्णय घ्या. बऱ्याचदा तुम्ही ऐकलं असेल की रागातनं कोणी घर सोडून जातं किंवा रागातनं काही वस्तू फेकल्या जातात किंवा त्या वस्तू महागड्या असतात आणि त्या तुटून त्याचं नुकसानही होतं किंवा रागात घेतलेला निर्णय आपल्याला महागात पडतो आणि मग आपण एकदा काळ निघून गेल्यानंतर मागेही येऊ शकत नाही, अशीही परिस्थिती होऊन जाते. खास करून मुलींच्या बाबतीत हे घडतं की टीनेजमध्ये असताना, तारुण्याच्या उंबरठ्यावर असताना काही निर्णय त्या रागाच्या भरात घेतात ज्याचे त्यांच्या आयुष्यभर त्यांना परिणाम भोगावे लागतात. हे फक्त मुलींच्याच नाही तर मुलांच्याही बाबतीत होतं. हे फक्त मुली मुलं नाही तर कोणत्याही वयातल्या टप्प्यातल्या व्यक्तीसोबत घडू शकतं. त्यामुळे रागात तुम्ही असाल तर चुकूनही कुठलाही निर्णय घेऊ नका. थोडं शांत व्हा, दोन दिवस जाऊ द्या, मनाला शांत करा आणि मग तुम्ही योग्य तो निर्णय घ्या. ही झाली पहिली परिस्थिती, रागात निर्णय घ्यायचा नाही. दुसरी परिस्थिती म्हणजे खूप आनंदात असतानाही निर्णय घ्यायचा नाही. बऱ्याचदा आपण खूप आनंदात असताना एक्साइटमेंटच्या भरामध्ये, उत्साहामध्ये असा काहीतरी निर्णय घेतो की नंतर तो निर्णय निभावणं आपल्याला कठीण जातं. त्यामुळे अति आनंदात, अति उत्साहात कुठलाही निर्णय घेऊ नका. निर्णय घेताना मन शांतच हवं, ना रागाने भरलेलं हवं ना आनंदाने भरलेलं हवं. तिसरी गोष्ट म्हणजे दुःखी मनाने कुठलाही निर्णय घेऊ नका. जेव्हा तुम्ही खूप दुःखी असता, उदास असता, तेव्हा घेतलेला निर्णय चुकण्याची शक्यता असते, कारण तेव्हा आपलं मन योग्य पद्धतीने काम करत नसतं. आपण स्वतःला दोष देत असतो किंवा आजूबाजूच्या परिस्थितीला दोष देत असतो आणि अशा उदास आणि दुःखी मनाने घेतलेल्या निर्णयामुळे आपलं भविष्य खराब होऊ शकतं. म्हणून तुम्ही जर दुःखात आहात तर कोणताही निर्णय घेऊ नका, कुठलीही गोष्ट ठरवू नका. मनाला थोडंसं सावरू द्या, दुःखातनं बाहेर येऊ द्या आणि मग निर्णय घ्या. भावनिक होऊन कुठलाही निर्णय घेतला तर तो पुढे जाऊन जड जातो हे लक्षात ठेवा.
हे सगळं तुम्हाला सांगितलंय आचार्य चाणक्य यांनी. आचार्य चाणक्यांचा चाणक्य नीती हा ग्रंथ तुम्हाला मिळाला तर तो जरूर वाचा. त्यामध्ये अशा भरपूर गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्या जीवन जगायला आपल्याला मार्गदर्शक ठरतात. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.